नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10 वाजून 17 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज आम्ही चाललो आहे पाणी भरायला. तर काल भरपूर पाऊस झाला, खूप चिखल झाला. तर परवा दिवशी आला नव्हता, एक दिवस आड पाऊस येऊ राहिला. तर आज शक्यता कमी आहे. तर शिवाय म्हणतोय पाऊस येणार आहे आज. आणि इकडे आम्ही
बाबाजवळ थांब, आम्ही लगेच आलो एवढी.
खेळतोय. तर आम्ही निघालोय पाण्याला.
हा, वरती चढून पाय आम्हाला, आम्ही लगेच आलो.
तर चला पाण्याला निघालोय. तर आज आहे शनिवार, तर आई उद्या येईन असं वाटतंय. तर आजचा दिवस काढायचा आहे, आज उद्याचा. ते वातावरण बघू शकता कसं मस्त छान आहे. तर काल मस्त पाऊस पडला होता छानपैकी. तर सर्व हिरवगार गवत झालं आहे आजूबाजूला. आणि तू कायला आली? हां पण यायचंय. तर हा इकडे बघा म्हैसवळणाचा घाट आहे, इकडे वरती डोंगर, म्हैसवळणाचा डोंगर. तर मित्रांनो नळाला पाणी आलंय वाटतं.
ड्रम भरलेले पाणी खाली चालू. आलंय पाणी.
हा ना,
इकडं पूर्ण काय म्हणलं उद्या येईल काय?
आजच आलं पाणी.
आजच आलं.
तर नळाला पाणी आलंय इथं.
भरावं लागत इथं.
आज पाणी आलंय नळाला.
रोजच येतंय दिवसाआड.
दिवसाआड येतं,
2 दिवसांनी येते, एक दिवस नाही आलं का?
दरी बादली असं दर दिवसाआड आलं तर भारी, पण घरापर्यंत नळ घ्यायला पाहिजे रे.
वायाला किती लागत आहे पाणी जास्त येते काय?
हे आईला काही कळत नाही ना.
तुम्हाला कळायला पाहिजे, त्यांचं काय झालं.
मला माझं कुणी ऐकतं का? माझं ऐकत असतं तर मी घरात प्रगतीवर असतं. मला कधीच ऐकत नाही कुणी, कारण मोठा मुलगा, घरचा मोठा मुलगा हा मूर्ख असतो. तर पाणी भरायचं चालू आहे इथं मस्त छान.
मम्मी पप्पा धरी राहा, पप्पा धरी, पप्पा धरी ना.
हां
आपण दोघं हंडी घेऊन आणू.
आम्ही चालले टप आणायला आता. ड्रम भरलेला आहे 2-3 ठोका मग काय आज आले म्हणजे उद्या परवा येतं, परवा का मंगळवार. आता विहिरीत पाणी म्हणून येतंय असं वाटत आहे.
हा का,
परवा दिवशी आलं होतं, काल नाही आलं, आज आलं.
पण गडूळच येत आहे पाणी.
गडवळच विहीर उपायल्याशिवाय नाही नीट येणार. तुझी चालेल मला जाऊ दे हांडा, मी मोठं टप घेऊन आले.
मोठा टप घेऊन येते का?
आले घेऊन घरी नंतर न्यायला लागेल. आवरलं भांडे कपडे आवरले वाहून.
भरू दे, भरू दे, थांब.
इथं बरं ना, नको ना इथे दिली तर लय आगाऊपणा करते.
किती पाणी वाहून गेलं इकडं आहे ना?
बराच वेळ झाला आला असेल. मी मग माहिती होतं, पण मला येतं का नाही.
हे बरंच पाणी साचलं इकडे.
मग आंबेली पाणी फुकट आंबेली.
आंब्याला कुठं जातं? इकडं जातं ते दुसरीकडे. इकडं असं इकडून फोडायचं आणि त्यांनी इथून थोडं इथं नाली अशी टाकली असते ना.
जात असेल. इथं माती टाकून इकडे वावर सोडून दिला असं ते कळत नाही.
बाई भरत आला पाय आता.
हे काय हे वाढायचं राहिलेलं आहे, म्हणजे ना बुजवायचं राहिलेलं आहे. ही माती
त्याच्यामुळं.
बुजवलेच नाही ती.
मग कसं काही बुजवलं नाही, नळ असंच आहे का वरती हो?
हे बुजवायचं आहे ना अजून. ही नाली बुजवलीच नाही ना, ही माती ओढलीच नाही ना याच्यावर.
बाई भरला.
ते बुजवायचं आहे ते.
ये हंडा पण भरला.
हा, भरू दे, मी आली तर घेऊन.
नंतर आणलं का तिथपर्यंत न्यायचं टायमाला, मग बुजवता येईल.
अरे हो, नको घेऊ.
हां हां, भरले का दोन्ही बादल्या?
भरले भरले.
मला आता जायचं आहे. मित्रांनो, मस्त छान हिरवळ वातावरण झालं आहे मस्त छानपैकी. आणि सूर्य पण उगवला आज. आज पण खूप गरम होतं आहे, असं वाटतं दुपारी पाऊस यायला बसला. खूप ऊन आलं आहे. तर बघू शकता मस्त छान असं वातावरण, सर्वत्र हिरवं हिरवं झालेलं आहे. तर मित्रांनो, जातो आता. दोन बादल्या भरल्या माझ्या घेऊन. आणि वल्ल होऊ नको बरं का. दोन बादल्या घेऊन जातो आता मी. आणि खेळू नको जास्त, आणि तिथंच राहू दे खाली. तर ड्रममध्ये वतलेलं आहे आता पाणी इथे. तर एवढे 2-3 ट्रप भरायचे आणि शिवम इथंच ठेवलेला आहे आम्ही. हाय शिवम. तर चला पुन्हा पाण्याकडे चाललो आहे आम्ही. तर एवढं भरून यायचं आहे आता, पाणी नाही गेलं पाहिजे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you. कारण आपल्याकडे डाटा कमी असतो डाउनलोड करायला, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ अपलोड नाही करू शकत, कारण तेवढा डाटा पण नाही आपल्याकडे. कारण वायफाय आपलं तिकडे आहे रूमवर, तर इकडे नाही आहे. तोपर्यंत छोटाच व्हिडिओ बनवतो. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.